दादा, काय सांगणार, अ, आपल्या महाराष्ट्रामध्ये अराजकता माजलेली आहे आणि क्राईम वाढलेला आहे. दिवसा ढवळ्या अ, महिलांना छेडखानी होत आहे, गुन्हा मर्डर वाढलेले आहे आणि त्याच्यानंतर अ, भव्य छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा अ, कोसळला आहे. काय सांगणार तुम्ही मालवणमध्ये?
खरं म्हणजे मुंबई येथून सागर बंगल्यावरून जे आदेश जातात, छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा भव्य पुतळा बांधला आणि तिथं जो गोंधळ झाला, खरं म्हणजे तो गोंधळ व्हायला नको होता. जे न्याय हक्कासाठी मागणी करतात, ज्या महापुरुषांचा अपमान झाला, मुख्यमंत्री शंभर वेळा माफी मागण्यास तयार आहे. तर मला काय म्हणायचं की माफी मागण्याची अशी वेळ येण्याच्या अगोदर एवढ्या घाईघाईनं तुम्ही एवढ्या करोडो रुपयाचा पुतळा बांधला तर त्याची निगा राखणं हे यांचं काम होतं, ते तर राहू दिलं आणि त्याच्यावर म्हणतात राजकारण करू नका. अहो, तुमच्याच माध्यमातून जर एवढा भव्य पुतळा महाराजांचा बांधतात, पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्राची मान शर्मेनं तुमच्यामुळं खाली गेलेली आहे. महाराजांचा जय जयकार आहे, परंतु तुमच्यामुळं ही वेळ आलेली आहे, तशी यायला नको होती. आणि दुसरं असं की जे आता गृहमंत्र्याचे आदेशच चुकीचे पूर्ण महाराष्ट्रभर जात आहेत, महिला सुरक्षित नाहीत, मुली सुरक्षित नाहीत, शाळेमध्ये विद्यार्थिनीचे आईवडील, विद्यार्थ्यांचे आईवडील घाबरलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये मा-, आमची अशी मागणी आहे की मुख्यमंत्र्यांनी आणि फडणवीस साहेबांनी खरं म्हणजे राजीनामा द्यायला हवा.
अ, दादा, एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की मी शंभर वेळा माफी मागतो पुतळ्या संदर्भामध्ये जे पुतळा अ, ला नुकसान झालेलं आहे, कसं बघता तुम्ही?
नाही, माफी मागण्याची वेळ ही येऊ दिली कशाला? माफी मागणं तर हा पूर्ण समाजच माफी मागत आहे, कारण तुमच्या चुकीमुळे काम झालेलं आहे. जर तुम्ही व्यवस्थित काम केलं असतं तर महाराजांचा अपमान झाला नसता. तर याकरता तुम्ही राजीनामा देणं हेच एक त्याला मार्ग आहे.
तेवढं तर तेवढ्यातच जर नारायण राणे तिथे जातात आणि अ, समोरासमोर आदित्य ठाकरे ते आल्यानंतर गोंधळ अ, वाढला होता. आता अ, जेव्हा महाराजाचा पुतळा कोसळला त्याच्यावर राजकारण चालू आहे, काय सांगणार?
नाही, महाराजाचा जो अपमान केलेला आहे खरं म्हणजे या शिंदे फडणवीस सरकारमध्ये झालेला आहे आणि त्यांनी जे आदित्य ठाकरेंबद्दल तिथं अपशब्द वापरलेले आहे, खरं म्हणजे अशा बुजुर्ग नेत्यांनी असं बोलणं की माझा इतिहास काय आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आता या विधानसभेमध्ये महाराष्ट्र त्यांना दाखवून देणार आहे.
तर पक्षाने तुमच्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि तुमची उच्च पदावर निवड झालेली आहे. पक्षाला अ, मजबूत करण्यासाठी काय तुम्ही प्रयत्न करणार?
मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचं डॉक्टर नितीनजी राऊत, महाराष्ट्राचे माजी मंत्री, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे संस्थापक अध्यक्ष, त्यांनी मला ही जिम्मेदारी दिलेली आहे महासचिवाची. आणि मी आंबेडकरी जनतामध्ये अगोदरच मी काँग्रेसमध्ये जे एस चांगल्या पद्धतीनं पाच वर्ष काम केलेलं आहे. मी तसा औरंगाबाद शहर काँग्रेस कमिटी छत्रपती संभाजीनगरचा वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून मी काम पण करतो आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचा महासचिव म्हणून मी काम करतो. आणि आपल्या समाजामध्ये जे काही प्रॉब्लेम येतात यासाठी एक आपल्याला चांगल्या पद्धतीचे काम करण्याची संधी मला डॉक्टर नितीनजी राऊत साहेब यांनी मिळवून दिलेली आहे.
बोला, याच माध्यमातून आता विधानसभा निवडणूक जवळ आलेल्या आहे आणि इच्छुकाची गर्दी वाढलेली आहे. तुम्हाला कधी पक्षाने जेव्हा तिकीट दिलं तर कोणत्या मतदारसंघामधून तुम्ही इच्छुक आहे? बदनापूर आणि एक अ, पश्चिम मतदारसंघ आहे, यामधून कोणता तुम्हाला चांगलं वाटत?
तसं तर काँग्रेसचा दावा आम्ही पश्चिम मतदारसंघावर केलेला आहे आणि आमच्या पक्षाच्या वतीनं मी फॉर्मसुद्धा भरलेला आहे बदनापूरचा आणि पश्चिमचा. तर पश्चिममध्ये आम्ही औरंगाबादलाच राहतो आणि आपलं कामसुद्धा भरपूर आहे. सात आठ वर्ष मी जे काम केलं एस सी विभागाच्या वतीनं, खरा दावा तर ते माझाच आहे, परंतु महाविकास आघाडीमध्ये जे महाविकास आघाडीचे नेते निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, परंतु खरा दावेदार मीच आहे त्या पश्चिम मतदारसंघातून.
काही कार्यकर्ते दोन दोन वर्ष गायब राहतात आणि नंतर दावा करतात पश्चिममध्ये, काय सांगणार तुम्ही?
आता हे पक्ष वरिष्ठ पक्ष जे नेते आहेत आमचे ते ठरवतील. दोन दोन वर्ष नाही, आठ आठ वर्ष सुद्धा गायब आहेत आणि आता एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत. ते पक्षाच्या लक्षात आलेलं आहे की खरं कोणाचा दावा आहे. आणि ज्यांनी या अगोदर आमचे चंद्रभान पारख्यांना स्वर्गवासी त्या अण्णामुळे त्या पश्चिम मतदारसंघामध्ये पंचेचाळीस हजार मतं हे काँग्रेसच्या काँग्रेसला मिळाले होते आणि त्यानंतर आमचे दुसरे काही एक उमेदवार होते त्यांनी तो मतदारसंघ चौदा हजारावर आणून टाकला होता. खरं म्हणजे एकदा संधी मिळाल्यावर काँग्रेस त्यांना परत संधी देत नाही, कारण काम करणाऱ्याची खूप इच्छा असते आणि काम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत. तर पक्ष ठरवतील दुसऱ्या कोणाला द्यायचं. तर
याच विषयी अ, राहुल गांधी अ, साहेबांची पण तारीख वेळ घेतलेली आहे काँग्रेस पदाधिकारी युवकांनी आपल्या मतदारसंघामध्ये इकडे.
आमच्या शहराचे आणि प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी जर ठरवलं तर त्यांना वेळ मिळेल आणि सभा होऊ शकते.
आपलं नाव सर?
डॉक्टर अरुण शिरसाट, काँग्रेसचा वरिष्ठ उपाध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचा महासचिव.